ABP माझावर तुम्ही पाहत आहात माझा मदतीचा हात. असे कित्येक विद्यार्थी आहेत ज्यांना यशाचं शिखर तर जिंकायचंच आहे, पण पुढच्या शिक्षणासाठी त्यांच्याकडे आर्थिक पाठबळ नसल्यामुळे त्यांना अर्ध्यातून आपलं शिक्षण सोडावं लागलेलं आहे. जर या विद्यार्थ्यांना आपल्या मदतीच्या हातांची जोड मिळाली तर त्या विद्यार्थ्यांची स्वप्न खरी करू शकतील, ते या सगळ्यासाठी लढू शकतील. अशाच एका विद्यार्थिनीची कहाणी पाहणार आहोत. जाऊयात नाशिकला, उज्वला बरकलेची संघर्ष कहाणी पाहूयात.
वळणदार अक्षर, पैकीच्या पैकी गुण आणि व्हेरी गुडचा शेरा. उज्वला बरकलेची उत्तरपत्रिकाच इतकी देखणीय की तिला 10वीच्या परीक्षेत 91.40% मिळाले आणि ती शाळेत पहिली आलीय. पण परिस्थितीच्या हतबलतेमुळे तिच्या पुढच्या शिक्षणाला काहीसा ब्रेक लागलाय.
हो, तिला मी स्वतः क्लाससुद्धा लावलेला नाही. एवन शाळेची फीसुद्धा सरांनीच भरलेली आहे आणि तिने हे एवढं यश संपादन करून तिला ट्युशनला सुद्धा मी काही मदत केलेली नाही.
उज्ज्वलाचे वडील रिक्षा चालक, आई गावीच मुक्कामाला असते. त्यामुळे रोजच्या कामाचा गाडा सांभाळून उज्ज्वलाने अभ्यासाचाही डोलारा उत्तम पद्धतीने पेलला.
घरातील सर्व काम करून अभ्यास करायचं म्हटलं की कठीणच होतं थोडं, पण ते थोडंफार मी मॅनेज केलं. घरातून शाळेत पोचायला मला अर्धा तास लागतो. तो अर्धा तासही मला खूप महत्त्वाचा वाटायचा, म्हणून त्या अर्ध्या तासाचा उपयोग करून मी जे सकाळी वाचलेलं असायचं ते मनात आठवत जायचे, शाळेत जायचे.
नरगिस दत्त कन्या विद्यालयातल्या उज्ज्वलाने कोणतीही शिकवणी लावली नव्हती, ना गाईड ना कुणी मार्गदर्शक. असं असूनही फक्त पुस्तकांच्या अभ्यासातून तिने उत्तम यश संपादन केलंय.
खरं तर ती 96-97% पोहोचण्याचीच तिची ईर्ष्या होती, परंतु अवघ्या एक महिन्यावर परीक्षा आली आणि तिची आजी जी त्यांच्या कुटुंबात त्यांच्या समवेत राहते ती खूप आजारी पडली. अर्थात ती खरोखर मनोरुग्ण झाली आणि अशा अवस्थेत त्या आजीची सेवा करण्याचं काम उज्ज्वलाला करावं लागत होतं. ती सेवा करत असताना पण तिने मात्र अभ्यासाकडे अजिबात दुर्लक्ष होऊ दिलं नाही.
उज्वला आता बीकॉम करायच्या तयारीत आहे, पण त्याची फी मात्र उज्ज्वलाच्या खिशाला परवडणारी नाही.
आता कॉमर्स घ्यायचं असेल तर ते खूप अवघडच आहे. आताच मी क्लासची फी विचारली तर त्यांनी 96,000 सांगितले. ही काय आमच्या बजेटमध्ये बसणारी गोष्ट नाहीये. मला असा प्रश्न पडला की कॉमर्स घेऊन 96,000 माझे पप्पा कुठून आणतील? दिवसभर कष्ट करून, एवढे एवढे कष्ट करून मला अजून त्रास देण्याची इच्छा नाहीये, पण आता मी काही ऑप्शनच नाही दुसरा माझ्याकडे.
एकीकडे मोठं होण्याची तीव्र इच्छा आणि दुसरीकडे आर्थिक परिस्थितीमुळे होणारा कोंडमारा, यातून जर उज्ज्वलाला बाहेर काढायचं असेल तर तिला गरज आहे आपल्या भक्कम पाठिंब्याची. प्रांजल कुलकर्णीसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Nashik.
तर उज्ज्वलाला तुम्ही मदत करू शकाल, त्यासाठी नेमकं काय करायचंय जाणून घेऊयात आणि एक छोटासा ब्रेक घेऊयात. पाहत रहा ABP माझा. आपल्याला जर यांना मदत करायची असेल तर दोन संपर्क क्रमांक आहेत. एक आहे नितीन भालेराव, त्यांचा संपर्क क्रमांक आहे 9890934803, 9890934803. आशिष काटकर यांचा फोन नंबर आहे 9930233171, 9930233171. आणि खालच्या पत्त्यावरती ABP माझाचा हा पत्ता आहे ज्यावरती तुम्ही चेक पाठवू शकाल. ABP news network, 301 Boston house, Suren road, Andheri पूर्व, मुंबई 400093. त्यामुळे मदतीचा हात तुम्ही देखील देऊ करू शकाल.